मंडळी आणि इथे परिसरातून आलेले सर्व माझे वडीलधारी मंडळी, सर्व तरुण नवयुवक मित्रांनो, खऱ्या अर्थाने डॉक्टर साहेब गाव चलो अभियान होतं आणि मी निवडलंच होतं पाटणसावंगीला रात्रभर राहायचं. तर 1.5 वर्षापूर्वी लोकसभेच्या निवडणुकी पहिले आम्हाला सांगण्यात आलं पक्षाकडून, एक गाव निवडा, रात्रभर तिथं जाऊन राहायचं आहे. तर मी निवडलं पाटणसावंगी. पाटणसावंगीला मला लोकांना कार्यकर्त्यांनी इथं उतरवलं, बँड बाजा ढोलक तासे पहिले घेऊन गेले या गणपती मंदिरात आणि तिथं असलेलं ह्या गणेश मंदिराचं महात्म्य आणि तिथे असलेली शेकडो हजारो लाखो लोकांची श्रद्धा पाहता आणि त्या दिवशी जे मी आशीर्वाद मागितले ते खऱ्या अर्थाने तुम्ही लोकांनी खरं करून दाखवले. पण नक्कीच पहारा इथे होतो, कित्येक कार्यक्रम अतिशय आनंदाने अतिशय श्रद्धेने आपण सर्व मनवतो आणि 178 वर्ष जुनी परंपरा त्या निमित्ताने या मंदिराला लाभलेली आहे. आणि म्हणून आपण काही पैसे टाकतो एवढं मोठं तर आपण नाही आहे. ह्या श्री गणेशांनी आपल्या हातातून हे सर्व कार्य घडून आणलं. मी सुरुवात केली 1 कोटी रुपये द्यायची. पहा येणं झाल्याने मला बोलवलं इथं का बा तू ह्या असं असं मंदिर आहे आणि इथे आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे आपण देऊ. तर त्याच्यामध्ये तीर्थक्षेत्र योजनेतून 1 कोटी रुपये द्यायचे ठरवले. माझ्या मनात आलं का माझी मिसेस ही त्यानिमित्ताने चांगली आर्किटेक्ट आहे, इंटिरियर डिझायनर आहे. तर तिला म्हटलं जाऊन पहा. तर तिनं एस्टिमेट काढलं 6 कोटी रुपयाचं. तर आणि आता एवढे मोठे पैसे म्हटलं टप्प्याटप्प्याने येईल, पण गणपती बाप्पा आपल्याकडून कसं कार्य करून घेतं. आम्ही मनोहरराव असे सगळ्या अधिकाऱ्यांसोबत बसलो होतो. तर एका दुसरीकडचा निधी त्या निमित्ताने आपण म्हटलं या पाटणसावंगीच्या मंदिराला देऊ. तिथे पर्यटनाचे 5 कोटी आणि पहिले आपण द्यायचे ठरवलेले 1 कोटी, असे 6 कोटी आपोआप गणेशानं आपल्या या मंदिराच्या उद्धारासाठी आपल्याला दिले. आणि त्याचं भूमिपूजन आज आनंदाची गोष्ट आहे का आम्ही सर्व कुटुंबीय त्या निमित्ताने एकत्रित, आई असेल, बाबा असतील, आमची सपत्नीक, आपण हे संपूर्ण भूमिपूजन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आता करणार आहे. आणि नक्कीच अतिशय पावन, अतिशय शुभ अशा या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीचं प्लॅनिंग आहे, ज्या पद्धतीचा भरीव निधी दिला आहे, मी तर म्हणील आदासाचा गणपतीचं महात्म्य नक्कीच मोठं आहे, पण हे सगळं जर झालं तर नक्कीच आदाशापेक्षा कुठंही कमी आपलं हे पाटणसावंगीचं गणपती मंदिर राहणार नाही. आणि त्यालाच जोडून इथे आपल्या भाविकांची संख्या वाढणार आहे, श्रद्धाळूंची संख्या वाढणार आहे आणि हा श्री गणेश खऱ्या अर्थाने आपल्या पाटण सावंगीकरांना पावणार आहे आणि येणारे पुढचे वर्ष पाटण सावंगीकरांना सुख समृद्धी भरभराटीचे व विकासाचे नक्कीच श्री गणेशा आपल्याला करून देईल अशी देखील त्यांच्या चरणी प्रार्थना आपल्या सर्वांच्या वतीने मी करतो. आज आपल्याला अशोकराव धोटे यांनी सांगितलं की 1985 पासून आमदार म्हणून सन्माननीय रणजित बाबूंनी जी एक विकासाची कास धरली होती, सिंचन मंत्री म्हणून कोलार प्रकल्प असेल, खेकरानाला प्रकल्प असेल, त्यानंतर ग्रामविकास मंत्री म्हणून गावोगावी विकासाच्या ज्या योजना आल्या, पिण्याच्या पाण्यापासून तर अंगणवाडीपर्यंत सर्व, कृषी मंत्री आमूलाग्र बदल या संपूर्ण भागातल्या कृषी क्षेत्रामध्ये व्हावा, शेतकऱ्यांच्या मध्ये व्हावा आणि जिथं जिथं शक्य झालं तिथं तिथं सावनेर विधानसभा क्षेत्राचं विकासाला कुठंही परिसीमा ना राहावी. आपलं हे सावनेर विधानसभा क्षेत्र फक्त विदर्भातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं व्हावं हे संस्कार घेऊन मागील वर्षभरापासून आपण काम करतो आहे आणि आपण दिलेल्या आशीर्वादाच्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये, पाटणसावंगी क्षेत्रामध्ये, सावनेर विधानसभा क्षेत्रामध्ये नक्कीच आमूलाग्र बदल विकासाच्या दृष्टीने करण्याच्या संदर्भामध्ये आपण पावलं उचललेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्या पाटणसावंगीचं फक्त बिल्डिंग बनवून तयार राहिलं म्हणजे काही हॉस्पिटल राहत नाही. तिथं डॉक्टर आणावं लागते, तिथं उपकरणं आणावं लागते आणि हे सगळं आपण 8-9 महिन्यात करू शकलो. आणि 3 महिन्यापूर्वी आपलं पाटणसावंगीचं उपजिल्हा रुग्णालय आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आता आपलं कार्य करत आहे. या सर्व गोष्टी आहे. आपल्या पाटणसावंगीची गत अशी होती का जिथे जिथं इथं हाल होतेच, पण मरताना स्मशानभूमीत जाव तर बापा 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 कसे हाल आहे. तर त्याच्यासाठी मी 1.25 कोटी रुपये, आता 1.25 कोटी दिले म्हटलं चांगलं सुंदर तिथं हे बांधू, भवन बांधू, लोकायले बसा उठाले प्याच्या पाण्यासाठी चांगलीच होईल, पण ते आहे नदीच्या काठाने. आता जोपर्यंत पूर संरक्षण भिंत बनत नाही तोपर्यंत ते स्मशानभूमी सुंदर करून परत काही खराब करायची आपल्याला नाही, म्हणून ते पैसे पुरे आपले चालले पूर संरक्षण भिंतीमध्ये. पण त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगू इच्छितो, या जिल्ह्यातली सर्वात चांगली स्मशानभूमी कोणाले नागपुरात आपल्याला या गावातल्या लोकायले आपल्या घरचे लोक न्यायची गरज नाही. प्रत्येकानं आपल्या घरचे लोक जर गेले तर आपल्या गावातल्या स्मशानभूमीमध्येच यावं लागल, अशा प्रकारची सुविधा चांगली करून देण्याचं ध्येय आज या गणपती मंदिरामध्ये मी तुम्हाला सांगतो. आपल्या गावातून जास्ती लोक तहसीलदार व्हावे, SDO व्हावे, MPSC, UPSC, one विभागाची भरती, पोलीस विभागाच्या भरतीमध्ये ते उत्तीर्ण व्हावे, त्यासाठी लागणारं वाचनालय अतिशय सुसज्ज असं 50 लक्ष रुपयाचं आपण जिल्हा परिषदच्या सेस फंडाच्या माध्यमातून मंजूर केलं आहे आणि त्याचं देखील काम लवकर होणार आहे. आता हे 10.5 कोटी परत परत सांगणार नाही मी, पण नक्कीच 3 वर्षापूर्वी मी जर आमदार राहिलो असतो सरपंच बाई, तर तुम्हाला हे कंप्लेंटच राहिली नसती. पण 3 वर्षापूर्वी काय होतं हे माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून ग्रामपंचायत होती, पंचायत समिती होती, जिल्हा परिषद होती, सगळंच होतं. पण आता ठीक आहे, परिवर्तन आपण सर्वांनी केलं. 1200 मताची आघाडी एकट्या पाटणसावंगी गावामध्ये जर तुम्ही मला दिली असेल तर माझं अर्ध कर्तव्य आहे की सर्वात जास्ती विकास खेचून आणण्याचं काम पाटणसावंगीमध्ये जर आजपर्यंतच्या कोण्या आमदारानं केलं असेल तर त्याच्यामध्ये आशिष देशमुखचं नाव 1 नंबरवर राहिलं पाहिजे. आणि ह्या सर्व परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी जी भरभरून आशीर्वाद मला दिले त्या अनुषंगाने आपल्या गावामध्ये NMRDAच्या माध्यमातून 2.5 लक्ष रुपयाचे घरकुल आपण त्या निमित्ताने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये देणार आहे. आपले कित्येक बांधव 35-35, 40-40 वर्षापासून अतिक्रमणावर राहत आहेत, त्यांचं हक्काचे पट्टे त्या निमित्ताने आपण वाटणार आहे आणि त्या हक्काच्या पट्ट्याचं स्वतःचं हक्काचं कायमस्वरूपी स्लॅबचं घर हे त्या निमित्ताने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नक्कीच आपण केल्याशिवाय राहणार नाही, असा देखील विश्वास आज सर्वांना आपल्याला देतो. या सावनेर विधानसभा क्षेत्रामध्ये आता हिंगणा विधान MIDC असो, बुटीबोरी MIDC असो, इथे नवीन उद्योग यासाठी जागा राहिली नाही. पण याच्या पुढच्या काळामध्ये या नागपूर जिल्ह्याचं औद्योगिक कोणचं होईल तर ते आपलं पाटणसावंगी सावनेर हे क्षेत्र झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामध्ये 10,000 कोटी रुपयाचा गेलचा फर्टिलायझरचा कारखाना असेल, किंबहुना डिफेन्स न्यूक्लिअर एरोस्पेस साठी लागणारी 6,000 हेक्टर MIDC साठी जागा असेल आणि त्या माध्यमातून हजारो हजारो आपल्या तरुणांना तरुणींना रोजगारक्षम आणि रोजगार देण्याच्या दृष्टीने आपण अतिशय चांगले असे पावलं उचलले आहे. आपल्याला पाटणसावंगीच्या श्री गणेशाचा आशीर्वाद त्या निमित्ताने आहे आणि त्यांच्या आशीर्वादाच्या माध्यमातून ह्या भागामध्ये नवनवीन उद्योग आणून औद्योगिकरण करून मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक घरातल्या मुला मुलींना तरुणा तरुणींना रोजगार देऊन त्यांच्या घरापर्यंत आर्थिक समृद्धी ही देखील आल्याशिवाय आपण नक्कीच स्वस्थ बसणार नाही, असा देखील विश्वास आजच्या दिवशी मी आपल्याला देतो. जास्ती वेळ मी आपला घेणार नाही, आम्हाला अजून भूमिपूजन करायचे, अजून मीटिंग देखील आहे. पण आपण या इथे ह्या जीर्णोद्धार कार्यक्रमात सर्वजण उपस्थित झाला आणि ह्या अतिशय पावन अशा स्थळी हे जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आज होत असताना, इथे भूमिपूजन होत असताना आपल्या सर्वांच्या सदिच्छा, आपल्या सर्वांचे त्यानिमित्ताने श्रद्धा या मंदिराशी आहे. येणाऱ्या 3 वर्षामध्ये अतिशय सुंदर देखणं आणि ह्या जिल्ह्यामध्ये एवढं सुंदर दुसरं गणपतीचं मंदिरच नाही, असं मंदिर नक्कीच आयुश्री आणि पोद्दार मॅडम केल्याशिवाय राहणार नाही. आणि अतिशय चांगल्या क्वालिटीचं, मी तर म्हणेल जर अजून पैसे लागत असतील तर ते आपण कमी पडू देऊ नका. पण हे याच्या पहिले पाटणसावंगीची ओळख काय होती मला माहीत नाही, पण हे मंदिर झाल्यानंतर ह्या पाटणसावंगीची ओळख झाली पाहिजे ह्या गणपतीच्या नावाने. असं कार्य तुम्ही करून दाखवा, असंच तुम्हाला आजच्या दिवशी मी सांगतो. आमचे वडील, आमची आई त्या निमित्ताने इथे आले, त्यांच्या देखील शुभेच्छा आपल्या सर्वांसोबत आहे, त्यांचे आशीर्वाद आपल्यासोबत आहे आणि त्यांच्या आशीर्वादानेच त्यांचं जे स्वप्न सावनेर विधानसभा क्षेत्राचं होतो तो त्यांचा मुलगा म्हणून आशिष नक्कीच पूर्ण करेल, असं या श्रीचरणीच्या उद्घाटनासंबंधी मी सांगू इच्छितो. आपल्या सर्वांचे इथं मनपूर्वक स्वागत करतो, आपल्या सर्वांचं अभिनंदन व्यक्त करतो आणि नक्कीच आपल्या सर्वांचे आशीर्वाद येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आमच्या सर्वांसोबत असेच राहतील अशी अपेक्षा व्यक्त करत मी आपली रजा घेतो. सर्वांना खूप खूप धन्यवाद. आपण सर्वजण आता भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला जाऊ.
अध्यात्म आणि दिव्य ऊर्जेचा संगम.